Baramati Lok Sabha मतदारसंघ, शरद पवारांचं होम ग्राउंड. बारामतीत पवारांचा पराभव करून बारामती जिंकायची हे भाजपचं अनेक वर्षांचं स्वप्न. बारामती जिंकण्यासाठी भाजपने 2014 पासून अनेक वेळा प्रयत्न केले, पण त्यांना यश आलं नाही. 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युतीकडून महादेव जानकर बारामती लोकसभेचे उमेदवार होते. त्यावेळी मोदी लाट होती, पण तरीही जानकरांना पराभवाचा सामना करावा लागला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या तिकिटावर कांचन कुल यांनी बारामतीतून निवडणूक लढवत नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला, पण बारामती जिंकण्याचं भाजपचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. 2024च्या लोकसभेसाठी मात्र भाजपनं आधीच फिल्डिंग लावायला सुरुवात केली होती. पवारांचे विरोधक हेरले, शहरी भागात कार्यकर्त्यांना नेत्यांना बळ दिलं. स्वतः केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी बारामतीचे दौरे केले, पण लोकसभेआधी राष्ट्रवादीत फूट पडली आणि बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना झाला, जिथं अजित पवारांचा पराभव करत शरद पवारांनी बाजी मारली, पण यात बाजूला राहिली ती भाजप. थोडक्यात 2014 पासून बारामतीत पवारांचा पराभव करण्याचं, बारामती जिंकण्याचं भाजपचं स्वप्न अजूनही पूर्ण झालेलं नाही. आता पुढच्या लोकसभा निवडणुकीसाठी अजून बराच अवकाश असला तरी भाजपने आत्तापासूनच बारामती लोकसभेसाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केल्याचं बोललं जातंय. असं म्हणायचं कारण म्हणजे मागच्या काही दिवसात घडलेल्या घटना आणि झालेले पक्षप्रवेश. या घटना नक्की कोणत्या, हे प्रवेश नेमके कोणाचे आणि भाजप फिल्डिंग कशी लावते आणि यातून अजित पवारांची कोंडी कशी होतीये, सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. भाजपने बारामतीमध्ये फिल्डिंग लावायला सुरुवात केली असं म्हणण्याचं कारण म्हणजे बुधवारी 16 जुलैला पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप यांचा झालेला भाजप प्रवेश. पुरंदर तालुक्यातल्या सासवडच्या पालखी मैदानावर भाजपचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. जगताप हे एक टर्मचे आमदार, काँग्रेसचे पुणे जिल्हाध्यक्ष, पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे मतदारसंघात त्यांची मोठी ताकद. पुरंदरमधल्या शिक्षण, बँकिंग, दूध व्यवसाय, विकास सोसायटी अशा सहकारावर त्यांचा चांगला होल्ड आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत पुरंदरमधून सुप्रिया सुळेंना एकूण 1,25,948 मतं मिळाली होती. सुळेंना या मतदारसंघातून एकूण 35,281 मतांचं लीड होतं. त्यावेळी त्यांच्या विजयात काँग्रेसचे तत्कालीन आमदार संजय जगताप यांनी महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आणि पवार कुटुंबियांशी असलेल्या संबंधांमधून चांगला जोर लावला होता. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं त्यांना पुन्हा संधी दिली. त्यांनी 1,01,631 मतं मिळवली, पण तरीही शिंदेंच्या शिवसेनेच्या विजय शिवतारेंसमोर त्यांना पराभव स्वीकारावा लागला. पण आता याच जगतापांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपची पुरंदरमधली ताकद वाढली. विशेष म्हणजे सहसा भाजपमध्ये कोणत्याही नेत्याचा पक्षप्रवेश होतो तेव्हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम भाजपच्या मुंबईतल्या कार्यालयात पार पडतो. पण संजय जगताप यांच्या पक्षप्रवेशासाठी रवींद्र चव्हाण हे स्वतः सासवडला गेले. त्यामुळं बारामती लोकसभेत येणाऱ्या सासवडमध्ये पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घेणं ही खेळी भाजपने आपली बारामतीमधली फिल्डिंग अधिक पक्की करण्यासाठी केल्याच्या चर्चा आहेत. आता ही फिल्डिंग लावताना भाजप फक्त एक पक्षप्रवेश करून थांबलेला नाही, तर इंदापूरच्या प्रवीण मानेंचाही भाजपमध्ये प्रवेश झाला. प्रवीण माने सोनाई उद्योग समूहाचे संचालक आहेत. त्यांनी पुणे जिल्हा परिषदेच्या बांधकाम व आरोग्य विभागाचे सभापती म्हणूनही काम बघितलंय. तेव्हा माने यांनी इंदापूर तालुक्यासाठी 300 कोटींचा निधी आणला होता, असं काही स्थानिक पत्रकार सांगतात. सोनाई उद्योग समूह, सोनाई दूधच्या माध्यमातून त्यांनी इंदापूर तालुक्यातल्या अनेक तरुणांना रोजगार मिळवून दिला. लाभार्थ्यांचं मोठं समीकरण तयार केलं आणि निधी आणल्यामुळे लोकप्रियता सुद्धा मिळवली. 2024च्या लोकसभा निवडणुकीत माने सुप्रिया सुळेंचा प्रचार करत होते, पण मतदानाच्या तोंडावर त्यांनी अजित पवारांना साथ दिली. पण विधानसभा निवडणुकीआधी ते पुन्हा शरद पवारांसोबत आले. आता इंदापूरमध्ये आमदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे, पण इथं लोकसभेला जादू चालली ती सुप्रिया सुळे यांची. 2024च्या लोकसभेला इंदापूरमधून सुप्रिया सुळेंना 1,14,020 मतं मिळाली होती. लीड होतं 25,951 मतांचं. पुढे विधानसभेत शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांना पक्षात घेतल्यामुळे माने शरद पवारांपासून दुरावले. त्यांनी इंदापूर विधानसभेतून अपक्ष निवडणूक लढवत 37,917 मतं घेतली. हर्षवर्धन पाटलांचा 19,000 मतांनी पराभव झाला आणि अजित पवार गटाचे दत्तामामा भरणे निवडून आले. पण आता प्रवीण मानेंना भाजपने आपल्याकडे घेऊन इंदापूरमध्ये आपलं वजन वाढवायचा प्रयत्न केलाय. एका बाजूला दत्तात्रय भरणे असले तरी भाजपनं सुद्धा आपला इथला होल्ड मजबूत करायची तयारी सुरू केली आहे. इंदापूर आणि पुरंदर सोबतच भाजपने भोरमध्येही आपली ताकद वाढवली आहे. असं म्हणायचं कारण अर्थातच संग्राम थोपटे यांचा भाजप प्रवेश. भोर विधानसभा मतदारसंघ म्हणजे थोपटे कुटुंब, हे सगळ्या राज्याला माहीत असलेलं समीकरण. संग्राम थोपटे यांच्या आधी त्यांचे वडील अनंतराव थोपटे हे भोरमधून निवडून यायचे. थोपटे कुटुंब काँग्रेसशी एकनिष्ठही मानलं जायचं. पण 2024च्या विधानसभेला पराभव झाल्यानंतर संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. यात संग्राम थोपटे यांनी 2024च्या लोकसभेला भोर विधानसभेतून सुप्रिया सुळेंना लीड मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी भोरमध्ये आयोजित केलेल्या सभेआधी शरद पवारांनी संग्राम थोपटे यांच्या घरी जाऊन अनंतराव थोपटेंची भेट घेत मागच्या अनेक वर्षांपासून असलेलं थोपटे विरुद्ध पवार हे राजकीय वैर संपवलं होतं. यानंतर लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंना भोरमधून 1,34,245 मतं मिळाली होती.
सुळेंना 43,805 मतांचं लीड होतं. यात महत्त्वाची भूमिका होती ती अर्थातच थोपटे कुटुंबियांची. संग्राम थोपटे यांचा विधानसभेला पराभव झालेला असला तरी त्यांना 1,06,817 मतं मिळाली होती. भोरमध्ये थोपटे कुटुंबाला मानणारा मोठा वर्ग आहे, लाभार्थ्यांचं प्रमाण मोठं आहे, थेट ग्राउंडशी कनेक्ट आहे. पण याच थोपटेंना पक्षात घेत भाजपनं भोरमधला आपला प्रेझेन्स वाढवलाय. थोडक्यात काय तर मागच्या काही महिन्यात भाजपनं बारामती लोकसभेतल्या 3 विधानसभा मतदारसंघांमध्ये आपली माणसं पेरली, ते सुद्धा पक्षांतर घडवून आणत. आता भाजपची बारामती लोकसभेतली फिल्डिंग कशी बसते तर दौंडमध्ये राहुल कुल आमदार आहेत, खडकवासल्यात भीमराव तापकीर यांनी हॅट्रिक केली आहे, भोरमध्ये संग्राम थोपटे, इंदापूरमध्ये pravin mane आणि पुरंदरमध्ये संजय जगताप यांचे पक्षप्रवेश घेत भाजपनं ताकद वाढवण्यावर भर दिलाय. आता प्रश्न राहतोय तो बारामतीचा. इथं आमदार अजित पवार आणि इथं होल्ड सुद्धा अजित पवारांचा, जो त्यांनी विधानसभेला लाखापेक्षा जास्त मतांच्या फरकाने निवडून येत आणि माळेगावचा कारखाना वन साइड जिंकत सिद्ध केला. पण म्हणून भाजपनं बारामतीमध्ये हालचाली केल्या नाहीत का, तर केल्या. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीवेळी अजित पवारांचे कट्टर विरोधक आणि भाजप नेते चंद्रराव तावरे यांना ताकद देण्याचा प्रयत्न भाजपनं केला. स्वतः फडणवीसांनीच तावरे आणि अजित पवार यांच्यात समेट करण्याचे प्रयत्न केल्याचा गौप्यस्फोट स्वतः अजित पवारांनीच केला होता. याचाच अर्थ भाजपनं बारामती विधानसभेवरही लक्ष केंद्रित केलं आहेच. आता या फिल्डिंगमुळे कोंडी कुणाची होते तर सुप्रिया सुळेंची. थोपटे, जगताप या नेत्यांचा त्यांच्या स्थानिक ताकदीचा सुप्रिया सुळेंना लोकसभेला निवडून येण्यात फायदा व्हायचा. भाजपनं सलग 2 निवडणुका तगडी फिल्डिंग लावून सुद्धा सुळेंनी या स्थानिक ताकदीच्या जोरावरच विजय खेचून आणला होता. पण आता सुळेंना ताकद देणारे नेतेच भाजपनं आपल्या गळाला लावले आहेत. राष्ट्रवादीची जी ताकद होती ती सध्या अजित पवारांच्या सोबत आहे, त्यामुळं बॅकफुटला जावं लागू शकतं ते अर्थातच सुप्रिया सुळेंना. पण भाजपच्या फिल्डिंगमुळे कोणाचं टेन्शन खऱ्या अर्थानं वाढलं असेल तर ते आहेत अजित पवार. 2024च्या लोकसभेला पराभव झाला असला तरी अजित पवारांनी आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं ग्राउंड राखायला सुरुवात केली होती, ज्यात सगळ्यात महत्त्वाची ठरली ती 2024ची विधानसभा निवडणूक. अजित पवार स्वतः बारामतीमधून मोठ्या मताधिक्याने निवडून आले आणि त्यांनी आपला गड आणखी मजबूत केला. पण त्यांनी इंदापूरमधून दत्तात्रय भरणे यांना निवडून आणलं, भोरमध्ये धक्कादायक निकाल देत शंकर मांडेकर यांना निवडून आणलं, इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील आणि भोरमध्ये थोपटे हे मायनसमध्ये गेले. पण अशा वेळी भाजपनं या मतदारसंघांमधली आपली ताकद वाढवली. अजित पवारांच्या नेत्यांना पर्याय उभे केले. खडकवासला आणि दौंडमध्ये आधीपासूनच भाजप प्लसमध्ये आहे, ज्यात आता नव्यानं 3 मतदारसंघांची भर पडली. अजित पवारांना आपल्या आमदारांची ताकद आणि विरोधकांचं मायनसमध्ये जाणं याचा 2029च्या लोकसभेला फायदा झाला असता, पण बॅकफुटवर गेलेल्या विरोधकांना सोबत घेत दादांची फिल्डिंग लावली ती भाजपनं. आता बारामतीच्या जागेवर नैसर्गिक क्लेम म्हणून अजित पवार पुढे येतात की नेत्यांच्या ताकदीमुळे भाजप हा डाव साधणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं? इंदापूर ते पुरंदर व्हाया भोर भाजपची ही फिल्डिंग अजित पवारांची कोंडी करेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.